श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी देखील भाग्य असावे लागते आणि आपले जे स्वामी सेवेकरी आहेत सर्व ते खरोखरच खूप भाग्यवंत आहेत. कारण त्यांच्या म्हणजे स्वामी जसे म्हणतात की जो करील सेवा तोच खाईल मेवा. आणि नेमकं याच पद्धतीने ज्या भक्तांनी स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे अक्षरशः त्या भक्तांचे संपूर्ण आयुष्य म्हणजे आयुष्यामध्ये येणारी संकटे, दुःख, अडचणी हे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ तारत असतात आणि आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव देखील देत असतात. त्याच्या आयुष्याचा संपूर्ण भार हे साक्षात श्री स्वामी समर्थ चालवत असतात. आणि याच म्हणजे कधी स्वामींची भक्ती करत असताना कधीही जो कोणी भक्त मनापासून मनोभावे भक्ती करत असेल ना तर त्याची भक्ती सर्वात अगोदर पोहोचत असते. कधी एखाद्या वेळेस एखाद्याला वाटतं की आपण देवाची भक्ती करण्यासाठी आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे म्हणून आपण देवाची भक्ती करत जावे, परंतु असं नसतं. जरी तुम्हाला अडचणीत तुम्ही आहे म्हणून जरी स्वामींच्या सेवेमध्ये आला तरी देखील स्वार्थापोटी जरी आला असेल तरी देखील स्वामींची सेवा करत असताना निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने जरी सेवा केली ना तरी देखील जी गोष्ट तुम्हाला हवी होती ती इच्छा तर पूर्णच होते. त्याचबरोबर संपूर्ण आयुष्याचा भार साक्षात श्री स्वामी समर्थ चालवत असतात. आणि हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्तांना आलेला आहे. आणि त्या प्रत्येक स्वामी भक्तांपैकी आज आपण एका ताईंचा अनुभव शेअर करणार आहोत आणि त्या ताई राहणाऱ्या अहमदनगरच्या आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता अनुभव दिलेला आहे चला तर जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ.
श्री स्वामी समर्थ. काल तुमचा नंबर आला मग मी नंबर घातला वाटते फोन माताजी.
फोन केला होता?
केला दुपारी फोन. नगर जिल्हा अहमदनगर, देवळाली प्रवरा.
हां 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 अहमदनगर.
अहमदनगर शिर्डीच्या आसपास.
हम्म हम्म हम्म. स्वामी सेवा करता तुम्ही?
तर मी सेवा करतो पण त्यातलं काही अजून माहिती मिळाला तर ते अनुभव आलेत.
हां हां मग शेअर करता अनुभव?
नाही नाही, आता ते ही माहिती लगेच आहे. आता 2 वर्ष होत आले, 2 वर्ष पुढं अजून मधून करतोच, पण एवढ्या 2 वर्षात जास्त त्यात नाही आले, पण त्याच्यातलं मला काहीच काही माहिती नाही, पण करते सेवा मी जशी मला जशी वाटेल तशी.
हां, हां, हां. काय काय अनुभव आले तुम्हाला मग शेअर कर.
पण अनुभव कनी मागच्या वर्षी ना, मार्चच महिना होता, 3-4 तारीख होती, इतक्या अंगावर मला तकलीफ झाली 8-10 रोज, लई म्हणजे लई.
हं. अंगावरच जात होतं का?
हा तर पोरगी आली म्हणजे बाई दवाखान्यात जा इथं पुसून बाई म्हणले, म्हटलं आता एवढ्या वयाच्या मानाने तरी कसं काय म्हटलं काय, मग मी इराम झाली, पण मी म्हटलं मला मी स्वामी जर माहीत ते असलं तर मी वाचन करते म्हणलं, सेवा करते, माझी 4-8 दिवसाची नाही सवय होती.
हां, हां.
तर 2-4 दिवसातच मला ते सगळं नाहीसं झालं. मी मग जेव्हापासून पारायण अशी मला जशी वेळ मिळाली तशी करते मी, 7 3 अध्याय वाचिते, कधी 121 वाचिते, कधी 10 घेते, कधी 11 घेते, अशी बरेच झालेत नाही तेव्हापासून बरं का. बरेच अनुभव आहेत मला त्याच्यातल्याला, सांगता सांगता नको वाटत, पण ते काही सांगावं लागत आहे.
हं. हो ना, हो ना. नाही आपण अनुभव शेअर केले ना, की दुसरे अनुभव पण येतात ना ताई. नंतर अजून सुंदर सुंदर अनुभव देतात स्वामी.
काल ऐकलं मी, मला लई स्वामीची प्रचिती आहे, माझ्या घरातून बी मला चांगला प्रतिसाद मिळतो. आणि वर्षातून एकदा मी जाणार म्हणजे आता मला डोळ्याचं ऑपरेशन करायला आज जायचं होतं बरं का, पण मी आज माझी इच्छा आहे, मी आधी स्वामी जाऊन येणार मग ऑपरेशनला जाणार असं ठरवलं.
हां, हां. हं.
आता आज सकाळी सगळ्यांची विनंती होती, जायचं जायचं म्हणून नाही जायचं मला आज.
हां, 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 हां. नाव सांगायचंय का ताई तुमचं?
आता हे परीक्षा झालं का काही नाही, असेच अनुभव चांगली येते, चांगली सेवा करा, चांगला अनुभव आहे त्याच्यात, स्वामी आपल्या पाठीशी राहते, काही नाही दुसरं आपलं सगळं सगळं सगळं.
हां, हां. नाही तुम्ही आता तुमचे अनुभव शेअर करताय ना, मग तुम्हाला तुमचं नाव सांगायचंय का असं मी म्हणते हो.
माझं नाव प्रभावती लक्ष्मण शेळके, गाव देवळाली प्रवरा, तालुका राहुरी.
हां, हां, हां. आणि काय काय अनुभव आले सांगा ना सुरुवातीपासून मग.
आता सुरुवातीला तोच अनुभव आता माझ्या त्या मला तकलीफ झाली 2-4 8 दिवस चांगली मला तकलीफ झाली होती बरं का.
हां, हां.
आणि मग ते हात जोडून विनंती केली देवाला, परत पुढं गुडघा दुखतो, ऑपरेशनला जायचं ठरलं होतं मला.
हं.
श्रीरामपूरला जाऊन तर मी तिथं 1700-1800 रुपयाच्या गोळ्या आणल्या त्या आठवड्यात.
हां.
ठरवलं पण मागून म्हटलं मला स्वामीच, मला डॉक्टर स्वामीच आहेत माझे डॉक्टर, स्वामी डॉक्टर आहे, आई वडील डॉक्टर माझे, ते स्वामीच आहेत म्हणलं माझे आई वडील, सगळं मी ते स्वामीवर सोपवलेलं आहे आता सध्याचं.
अरे वाह! हां, हां, हां.
तर ते ऑपरेशन माझं दुखतं गुडघा अधून मधून, पण ते सगळं टाळ्याच्या काळातलं बी.
अरे वाह! म्हणजे ते ऑपरेशनच होऊ दिलं नाही स्वामींनी.
नाही, मी गोळी खाते महिना पंधरा एखादी त्या गुडघ्यापुरती, पण ऑपरेशन टाळा म्हणलं स्वामी, माझे परिस्थिती मला असं तसं सांगितलं स्वामी, विनंती करून ते माझं सगळं क्लिअर चाललं आता. पायाला मुंग्या येत्या तेवढ्या येत्या, ते करते ना स्वामी ठीक.
हो, हो. करणार की हो ताई. आता एवढं ऑपरेशन स्वामींनी थांबवलं म्हटल्यानंतर मुंग्या का ठीक करणार नाही सांगा बरं.
पण मला एवढं फक्त नाही नेहमी जाणार तर वर्षातून एकदा मला तिथं जायची इच्छा अशी वाटते, मला जावंच वाटतं. मध्ये आता गाडी करून गेलो अक्कलकोटला तशी जाऊन आले, पण या अनुभवात आल्यापासून मग एकदा सोबत नव्हतं, एक दिवस चहा भरायचं की म्हणलं मला जायचं आता, म्हणलं माझं एवढं मला दवाखाना मोठा करायला लागत होतं, म्हणलं स्वामींनी टाळं माझं मी वाच केलं, सेवा केली.
अक्कलकोटला?
मग शाळा भरायची तशीच सुनबाईमध्ये नका एकट्या जाऊ, आम्ही दोघी जण जाऊन आलो मग 2 दिवस तिकडं.
अरे वाह!
आणि त्याच्यावर आता जायचं तर आता आज सकाळी ते डोळ्याच्या ऑपरेशनला जायचं विनंती करीत होते.
हां.
म्हणलं मला आधी स्वामीला जायचं, पोराची परीक्षा झाली की मोठ्या पोराची आता म्हणजे 19 तारखेला संपते पेपर.
हां, हां.
मग एक दिवस जाऊन येऊन पोर घेऊन तुम्ही नातून मी.
हं, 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 हं.
असे अनुभव आहेत मला स्वामीचे. दुःख सगळे नाहीसं करतात, काहीतरी वातावरण आपले संकट टाळतात.
हो, हो, हो. संकट तर टाळतातच हो ताई स्वामी.
11 माळी जपते, हरिपाठ करते, तारक मंत्रात अजून एवढं माय पाठ नाही ते पण मी वाचून वाचून करते.
हां, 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 हां. नाही छान म्हणताय ना तुम्ही आणि सेवा पण करताय. किती दिवस झाले स्वामींची सेवा करताय तुम्ही?
सेवा घराची का नाही 2 वर्षात जास्त जास्त शिरली. त्याच्या आधी अधून मधून वाटत होतं असं तसं, पण ते 2 वर्षापासून मला जास्त त्यांचं वेड लागलं जसं.
अरे वा! आणि स्वामींचं वेड लागलं ना की मग स्वामी लवकर लवकर सतत भक्तांच्या पाठीशी राहतात.
आणि आधी काय होतं, फोटो होता छोटा आपल्या कॅलेंडरचा.
हां, हां, हां.
मग पंढरपूरातून म्या जसा फोटो मोठा आणला, फोटोच आणला पण मोठा आणला. मग पोरा इच्छा होती मला मूर्ती पाहिजे, तर मग पोरगं तिकडे जात असतं, मग त्याला सांगितलं मूर्ती, आणि मूर्ती आणली छोटी तिथं स्वामीची.
हां. अरे वा!
आणि मग मी पादुका इथं सोनारकडून करून घेतल्या त्या पादुका.
पादुका पण आणल्या तुम्ही?
पादुका आणल्या नाही, मी इथंच घेतल्या गावात सोनाराकडून करून ते, म्हणजे अशा 2 पादुका मग ती हा बनवून घेतल्या.
हां, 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 हां. बनवून घेतल्या.
तर मग पुढं पादुका मागे स्वामीची मूर्तीवर फोटो असतो, ती सेवा रोजची आहे, नैवेद्य ठेवते, झाला खाता तर खाते, नाही तर मुंग्या जर लायचं मग गाईल देते.
अरे वा!
असं माझं चालू आहे सध्याचं.
हां, हां, हां. म्हणजे स्वामी मुंग्यांच्या रूपामध्ये येऊन खातातच की हो.
खाते तसं पण ते काही लई इच्छा आहे स्वामीला कसं कधी भेटावा, कशी मिठी मारा, पण ते आता काही जे मनातली मनाची आपलं सगळं
हो. आता ते स्वामी म्हणजे आपला अदृश्य आहेत ना, सूक्ष्म स्वरूपामध्ये आहेत.
दृश्य आहे. मी सांगत नाही ते संध्याकाळी हरिपाठाला बसले का आधी त्यांच्या 11 माळी जपाची उदबत्ती जाऊस तर.
अरे वा!
आणि सगळं स्वामी तूच, आई वडील तूच, माता पिता तूच, बंधू भगिनी तू, डॉक्टर तूच, अशी विनंती करून बसायचे. मग एक तासभर सकाळी, तासभर संध्याकाळी माझी ती सेवा असते.
अरे वा वा!
आंघोळ झाली का देवपूजा पशी देवारे पशी गेले का ती पूजा एक तासभर, संध्याकाळी दिवाबत्ती लावली का एक तासभर.
हां, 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 हां.
बाकी काय नाही. मग घरातले जरी काही केलं नाही केलं तरी आपण खात नाही पित नाही, त्याच्यामुळे आपल्या अडचण नाही काय नाही, सगळं आपल्या देवाला क्लिअर केलेलं आहे.
हां, हां, हां. बरं झालं की मग.
हां ते मी तिथेच म्हणले असं कोणाला सांगा, पण ते मध्ये एकदा का नाही ते येत होते मला फोन, मी त्याच्यावर थोडेसे पैसे टाकीत होते बरं का, 4-2 बारे टाकले त्यांच्या याच्यावर, पण ते बंद झालं परत होतो.
हां.
ते अनाथ मुलांसाठी येत होते मला संदेश.
हां, हां. हां, हां, हां. अनाथ मुलांचं.
तर ते तेव्हा पोरं कोण मी टाकले असे ऑनलाईन टाकले ते काही बाजूला, पण ते आता काहीच नाही झालं तिकडचं. आणि आता असे ऐकायचे संदेश, तर ते काय त्याच्यात नंबर मिळाला मला, त्याच्यामुळे मला लय आनंद वाटला कालच मग.
हां. माझा नंबर मिळाल्यामुळं होय?
हा हा.
हां, हां, हां.
आता म्हणलं रात्री नको म्हणलं, आज सकाळी सगळे काम आलं मग दुपारी निवांत बोलून म्हणलं मी ताई संग.
हो ना, हो ना.
संध्याकाळी 8ची मालिका, संध्याकाळी सगळं गपचूप करून सगळं दिवसभर काही संध्याकाळी 8ची मालिका बघत एक स्वामींची.
हां, हां. कृपाच
त्यांचं नाही काय नाही समजत नाही एवढं, पण पोरं कोण लावून घेते TV एक 8 ते 8:30 पर्यंत अर्धा तास अशी ती बघितली मी, पोरं आडाआड करायला तिकडे त्यांच्यावर मग.
हां, हां, हां. स्वामींची मालिका.
स्वामींची मालिका, स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
हां, हां, हां.
अरे वा, खूप छान आहे.
हेच सांगायचं होतं मला, एवढं मोकळं मन करायचं आई व बहिणीपाशी नाही करीत, एवढं देवापाशी सगळं मोकळं मन करून माझं उर्द भरून येतं.
हां हां.
मला स्वामीला पाठीशी माझ्या.
हां हां हां.
हेच मग आता पोरांची भांडणं तंडणं मिटत काही, आरडाचे काही, एका मुलाची तिथं त्याचे सुटलं ते चांगलं स्वामीने माझं निवारण केलं. आता दुसऱ्या मुलाची विनंती करते, तिथं काय होईल ते देवाला काय ते आता.
हां हां हां.
आता एवढ्या महिन्यात जाणार मी स्वामीला अक्कलकोटला, एक दिवस जाऊन येते.
हां हां. अक्कलकोटला गेल्यानंतर स्वामी दर्शन देतातच.
देतातच.
हो, अनुभव पण देतात. काहीतरी आपल्याला दाखवतात की बाबा मी म्हणजे काहीतरी आपल्याला जाणवून येतं की स्वामी आपल्याला दर्शन दिलेलं आहे स्वामी.
ते रोजचं नाही झालं की रोजचं घरी आपल्या इथं मी मठात जात होते, मठात जाणं होत नाही, चालता येत नाही, त्याच्यामुळे पोरांनी नेऊन घातलं. जाते मठात, नाही तर नाही जात, नाही तर रविवारी गुरुवारी दर आठवड्याला जायचे मठात मी.
हां हां.
पण तिथं मठ आहे ना स्वामींचं, पण ते जाणं नाही होत आता एवढ्यात. घरीच माझे काय असाल ते करते दोन्ही टाईम मी.
हां हां. नाही घरी पण आता नाहीच जाणं होत तर काय करायचं मग?
आता मूर्ती झाली, पादुका झाल्या, फोटो येत, त्याच्यामुळे आपल्याला तिथंच भेट देते ते रोजची.
हो ना, हो ना. आणि जिथे भक्त असतो तिथे देव येतोच की ताई.
हा हा.
नाही, खूप सुंदर अनुभव आहे ताई.
माझे 2-3 अनुभव मला लई झाले, देवाने केले स्वामी समर्थाने. असेच सगळ्यांना सुखी ठेवा अशी माझी विनंती सगळ्या पैसे राहते.
हो, आता तुम्ही एवढी स्वामींची सेवा करताय आणि सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना करताय म्हटल्यानंतर स्वामी स्वीकार करणारच आणि सर्वांना सुखात ठेवणार आणि तुम्हाला पण सुखात ठेवणार स्वामी.
हा, तेच पाहिजे. चिडचिड केली नाही पाहिजे कोणी फोनवर, किती कोणी काय बोलतं, आता शांत राहायचं.
हो ना.
त्यात मोठ्या समर्थाचं नाव घ्यायचे स्वामी स्वामी म्हणून.
हां हां हां.
त्यात मोठ्यापणा वाटत, तुझ्या माझ्यात काही वाटत नाही.
हो ना, हो ना. नाहीच वाटत आणि काय करायचंय दुसरं बाकीचा विचार करून.
नाही कुठं तरी काही चाललं ना असं वाटलं ना आपल्याला, लॅट बी वाटलं जायचं आपल्याला स्वामीचं नाव घ्यायचं.
हो, लगेच एक आधार भेटतो.
आधारमध्ये तर चांगला कुठे का असो स्वामी आपल्या पाठीशीच आहेत.
हो ना, हो ना. नाही, खूप सुंदर अनुभव आहे. मी शेअर करते ताई हा.
बरं.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव बघा. जेव्हा एखाद्याला वाटतं की माझे स्वामी आहेत म्हटल्यानंतर कितीही विज्ञान पुढे गेलेलं असलं तरी देखील जे दवाखान्याशिवाय बरे होऊ शकत नाहीत असा ज्यांच्या मनामध्ये विचार आहे त्या लोकांनी खरोखरच हा अनुभव ऐकल्यानंतर त्यांच्या मनामध्ये हे नक्कीच येणार की खरोखरच स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. कारण स्वामी हे सर्वोपरी आहेत. म्हणजे दवाखाना असो, विज्ञान असो, जिथे विज्ञान संपतं, जिथे सायन्स संपते, तिथून पुढे श्री स्वामी समर्थांची लीला सुरू होत असते. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये आल्यानंतर प्रत्येकालाच अनुभव हे असे येतात की कधी कधी विचार करायला लावणारे देखील असतात.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला जरी स्वामींनी एखादा अनुभव दिलेला असेल तर तुम्हाला मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती स्वामींनी दिलेला अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे. कारण स्वामींनी तर तुम्हाला अनुभव दिलेला आहे, परंतु तुमचं काम आहे अनुभव पुढे शेअर करायचा. आणि जेव्हा तुम्ही अनुभव शेअर करता तेव्हा एखाद्याला मदत होत असते. आणि त्याचबरोबर तुम्ही एक अनुभव शेअर केल्यामुळे जर एखादा व्यक्ती स्वामी सेवेत आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे आणि जर तुम्ही एक अनुभव शेअर केला त्यानंतर स्वामी सुंदर सुंदर अनुभव तर नक्कीच देत असतात. त्यामुळे आपला अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. आणि आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.